धर्मावर आघात झालेला आहे, आपला धर्म या ठिकाणी पायदळी तुडवलेला आहे. सर्वांची कळालं ना तुम्हाला? वस्तुस्थितीची थोडी जाण आहे का? कळाली का तुम्हाला सर्व वस्तुस्थिती? अरे आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारसदार आहोत. शिवाजी महाराजांचा जो या ठिकाणी विचार आहे तो ह्या मातीत नाही सांगायचा, तो कोणत्या मातीत सांगायचा? त्यामुळं तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, महाराज मला पुरस्कार हिंदू धर्माने दिला, जरी मी बाळासाहेब थोरातांचा पाईक आहे तरी, कारण आमचं हिंदुत्व या ठिकाणी ओरिजिनल हिंदुत्व आहे. त्यामुळं सर्वांना एकच आव्हान आहे, कोणत्याही कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, मी इथं या ठिकाणी आव्हान करतो, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, इथून पुढं त्याला जर कोणताही त्रास झाला तर या ठिकाणी डॉक्टर कोल्हेला फोन करा. कोणताही राजकारण पाहणार नाही, पण तुमच्या हिंदूंसाठी हा डॉक्टर कोल्हे उभा राहणार. त्यानंतर मित्रांनो,
पुढचा आरोप.
आरोप घ्या पुढचा, शेवटचा.
या ठिकाणी चौथा आरोप एक थोडक्यात आपण घेऊया. चौथा आरोप या ठिकाणी झालेला आहे. संग्राम भंडारे हल्ला झाला, त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. महत्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण कीर्तनाचं चित्रीकरण CCTV मध्ये कैद आहे. संग्राम भंडारेने गोंधळ उडवून दिल्यानंतर त्याने कार्यकर्त्यांना भांडायला लावले, तो मात्र तिथेच उभा होता, शांतपणे मागं येतो, प्रदक्षिणा घालतो. त्या ठिकाणी या ठिकाणी मिशन सक्सेसफुल झाले अशा थाटात परत आपल्या गाडीत जाऊन बसतो आणि महाराजांवर हल्ला झाला कुठे, मग भंडारेला धक्काबुक्की झाली कुठे, भंडारेला जीवा मारण्याचा प्रयत्न झाला कुठे, या पहिल्या फुटेजमध्ये आपण पाहिलेलं आहे आणि आत्ता पण या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
दाखवा आता.
बघा त्या स्क्रीनवर आहे महाराज, स्क्रीनमध्ये
महाराज जागेवर उभे आहेत अगदी.
गोल केलेल्या याच्यामध्ये महाराज उभे आहेत. दिसलाय का? गोल सर्कल मध्ये दिसतोय का? आता बघा कसा मागे येतोय, पाया पडतोय, निवांत कसा जातोय बघा. आणि आपण त्याच्यावर हल्ला केला का? मीडियावाल्यांना विनंती आहे की हे तुम्ही महाराष्ट्रभर फिरवा. या ठिकाणी जाती जाती दोष निर्माण करण्यासाठी, फक्त राजकारण करण्यासाठी या ठिकाणी एक यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे. जर महाराष्ट्रीय सुरक्षित ठेवायचं असेल तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या अशा धोंदडांच्या समर्थन कधीच करता कामा नये. बघा
ये पहा महाराज कसे महाराज कसे खुशी ते पहा, खुशी ते बरोबर जमली गमत. डबल पाकिट असतं, खालचं आणि वरचं दोन असतं. का महाराज चालले आता का चालले गावाकडं.
बघा चालले महाराज, निवांत चालले. महाराजांना कोणी धक्काबुक्की केलेली दिसते का? महाराजांना मारहाण केलेली दिसते का? महाराजांवर अतिप्रसंग केलेला दिसतोय का?
<laughs>
बघा फुटेज तुमच्या समोर आहे.
नाही आता एक एव्हा जास्त वेळ घेत नाही, ऊन तापलं, वेळ झालेला आहे.
नाही, थोडा थोडक्यात राहिलेलं आहे, एकच राहिलंय.
डॉक्टर हा
एक फुटेज आम्हाला असं मिळालं, जेव्हा या तालुक्याचे लोकप्रतिनिधी कीर्तनाला येतात, मंदिरात जाऊन दर्शन घेतात, दर्शन घेऊन बाहेर आल्यावर या कीर्तनात गोंधळ कसा घालायचा याचे षडयंत्र तो कसा रचतोय ते बघा या फुटेजमध्ये.
घे रे पुढचं, घे पुढचं,
हा हा हा
पुढचं घे ना.
बघा
आता षडयंत्र तयार करताना कशी मंडळी दिसते आता तुम्हाला दिसल.
दिसत तुम्हाला स्क्रीन.
नाही जाऊ दे, हा हे दुसरं दाखवून राहिले.
कर ना, प्ले कर.
नाही यामध्ये स्पष्टपणे हे प्लॅनिंग
हे बघा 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 गोळका बघा
पहा, या डोक्यात डोके घातले ना काय कुठं ना करायचं हे ठरवण्याकरता.
बघा बघा काय प्रगतीच्या गप्पा चालले, कोणत्या कामाची माहिती चालली इथं, कोणते रस्ते बनवायचे, कुठं संगमनेरचा विकास करायचाय. पोलिसांना आव्हान आहे, बघा षडयंत्र कोणी करलं, कोणी संगमनेर अशांत करण्याचं काम केलं. बघा फुटेज, अंगठा बघा, सक्सेस म्हणजे गुतवलेले आपल्या लोकांना आरामशीर गुतवलेलं हे सांगतोय.
तो अंगठा पाहिला का असा?
बघितलं अंगठा काय सांगतोय ते बघा.
परत दाखवायचं का?
आता अजून पण आपल्या का फुटेज आहे, कृपया एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी बाकी आहे.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट त्यांना.
बघायचं आहे, बघा. हे सगळं कशासाठी चाललं? फक्त काँग्रेस आणि बाळासाहेब थोरातांना बदनाम करण्यासाठी की बाळासाहेब थोरात हे हिंदू दोषी आहेत, हिंदूंच्या विरोधात आहेत, असं पेरण्यासाठी हा हे चाललेलं षडयंत्र आहे, बाकी याच्यात काहीच नाही. परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की साहेबांनी कधीही कोणत्या धर्माचं राजकारण केलं नाही. मित्रांनो, एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की मी पण या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचा अनुयायी आहे, परंतु जसं वय वाढतं ना मित्रांनो, तसं या ठिकाणी साहेबांचं राजकारण आपल्याला कळतं. जसपासून मी साहेबांबरोबर आलो तसपासून मी अध्यात्मात आहे, परंतु जेव्हा यांच्या बरोबर होतो ना त्याचा इतिहास मी नंतर सांगेल.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. साहेब साहेब साहेब, या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं. हा एक आरोप झाला.
हा नाही, एक शेवटचा प्रश्न असा की त्यांनी मेसेज टाकले होते कर्मचाऱ्यांना यांना का कीर्तनाला जावं. तेव्हा ते घुलेवाडी आहे ना, घुलेवाडी मोठ्या संख्येनं शेवटी ते तर याचा साखर कारखान्याचा भाग आहे, मतदार आहे ते कामगार, हे सगळे मतदार आहेत. त्यामुळं सगळ्यांना आपण कायम सांगत असतो की आज अमुक कीर्तन आहे, तुम्ही त्या कीर्तनाला जा. त्यात काय चुकीचं काय? भागवत धर्माकरता सांगतोय, वारकरी संप्रदायाकरता. हे असे उद्योग करणारे काय माहिती होतं? त्यामुळे ते असे असे खोटे नाटे आरोप त्यामध्ये आहेत. एक आता समारोपात एक सांगेल मी आपल्या सगळ्यांना की याच्यात खोट्या केसेस केल्या गेल्या. 11-12 कार्यकर्त्यांना गुंतवण्यात आलं. त्यांच्या अशा काय अँटिसिपेटरी बेल घेण्याची गरज नाही, तर जेलमध्ये घालायचा आणि कुचवायचा असा कार्यक्रम त्यांचा आहे. ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले. आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप चालू आहेत, हेही लक्षात ठेवा. जाणीवपूर्वक चाललंय. या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कोण बोलल त्याच्या दृष्टीने हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे. आणि माझं नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात, काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याचं तयारी, मरण्याचे काय विशेष आहे? मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे, परंतु एक कोणतरी अरे बदनामी करता. प्रियांका प्रियांका प्रियांका
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्यात.
प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती.
हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
हॅलो हॅलो.
थोरात साहेबांना ती संगीता वानखेडे कोण आहे, ती वाईट साईड बोलती.
लोकप्रतिनिधी करीत असेल,
साहेब, आम्ही महिला ते खपून घेणार नाही. तुम्ही स्पष्ट बोला, सगळा महाराष्ट्र बघतोय. साहेबांबद्दल आम्ही महिला साहेबांबद्दल बोलायला एकही शब्द खपून घेणार नाही.
ती ती भाडोत्री प्रकारातलं ते आणि तेव्हा ती ती तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा.
नाही साहेब, आम्हाला चालणारच नाही. या भंडाऱ्याला हद्दपार करा, वारकरी संप्रदायाला इशारा आहे आमचा.
आता या हा हा
आम्ही साहेबांचं प्रोटेक्शन कवर आहोत. पहिलं आम्हाला येऊन बघा.
हे बस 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 बस. तेव्हा त्याच्यात आता ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावावर शिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काहीच संबंध नाही तिचा. पैसे दिले, कोणी दिले पैसे, कोणी दिले रक्कम तिला? हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा या अनेक विषय आहेत, अनेक विषय आहे. तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो, थोडं शांत राहा. एक मुद्दा सांगतो की हे फक्त इथे असं समजू नका, राज्यात तरी काय चाललंय हो? बीडला संतोष देशमुखांना किती कुचलून मारलं, कसं मारलं, वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे का? काय झालं त्याच्यामध्ये? अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड, हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे, विचाराकरता काम करणार आहे. आणि त्यांचे संभाजी ब्रिगेड अशी आहे की संभाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे सर्व जाती धर्माचे सुद्धा त्यांना पाहिजेत असा मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत करणं, गाडीतून खाली ओढलं, त्याच्यावर काळं टाकलं, हे घडतंय. चांगल्याची आप घ्यायचा कार्यक्रम चाललाय. एक आमदार उतरतो, ते कॅन्टीन बॉयला मारतो, लुंगीवर याच्यावर आलाय तो टावेलवरच खाली. किती वाईट चित्र आहे याचं. काही लोक घुसतायत विधिमंडळात आणि तिथं मारामारी करतायत. काय चाललंय राज्यामध्ये? नोटांचे बंडलं सापडतायत, रेस्ट हाऊसला बंडलं सापडतायत, मंत्र्यांचे बंडलं सापडतायत पैशाचे. काय चाललंय? अरे आपले कोकाटेना हे सगळं झाकण्याकरता माणिकरावचा बळी घेतला रे. खरं सांगतो तुम्हाला, ते चुकले असतील, पण एवढे प्रकरण झाकण्याकरता अरे ते भुजबळ साहेबाचे काय हाल चालले तुम्हाला काय सांगायचं. हे सगळं दिसतंय, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत, जे महात्मा फुलेंच्या विचाराचे आहेत, जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललंय. तो तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा. हा आमदार हे सगळं चाललं. हा आमदार जे आहे, हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का, बोरच्यामध्ये यांनी असं म्हटलं की माझा डीएनए तपासला पाहिजे. डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती आहे का? डीएनए काय? आता या गड्याला डीएनए माहित नसेल.
याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल असं बोल, आणि हा बॉलला DNA याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला असायचा याचा निषेध तर केलाच पाहिजे. तू एक DNA तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? एक मूर्ख माणूस त्या धांदल पडला असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता, आता हा असा बोलतोय. संगमनेर तालुका हे सहन करणारे काय असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे. चालवायचं का राजकारण? गावोगाव गुंडाड उभे राहिलेत, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा आप घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहतायत, मुरुम वाहतायत, कुठं हिशोब नाही काही नाही, आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतायत आपल्याला. चालू द्यायचं का हे? मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांची एक महत्वाची जबाबदारी आहे. पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय, आपलं काय बिघडतंय. शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी, लक्षात घ्या, शहरात सगळ्या शहराकरता बोलतोय. कदाचित तुम्हाला वाटेल की चाललंय त्यांचं काहीतरी, आपलं काय बिघडलं. अरे जेव्हा तुमचं बिघडलं ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक, एवढं लक्षात ठेवा. माझं वाक्य लक्षात ठेवा, नोंदवून घ्या. शहरातली मंडळी, तुमच्या डोक्यांमध्ये सुद्धा बरंच घुसलंय विष. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा. जे चांगलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहिल्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतोय की गावोगाव जे गुंडाड उभे राहिलेत त्याच्या विरुद्ध आपले पुन्हा एक सेना तयार करावं लागेल, अमृत सेना तयार करावं लागणार आहे. हे गुंडाडांचा बंदोबस्त करण्याकरता गावोगावचे गुंडाड, गावगावचे गुंडाड बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, झाला नाही तर तुमचा तालुका खरं राहणार नाही, वाटोळं होऊन जाईल तुमचं. आणि ज्याला आनंद घ्यायचा आहे ना तुमचं वाटोळं केल्याचा, त्याला मात्र आनंद होईल. कोणाला तरी आनंद पाहिजे की संगमनेर तालुका मोडला, तिथली शिस्त मोडली, तिथला बंधुभाव मोडला, तिथला विकास मोडला, हे कोणाला तरी पाहिजे. त्यांना जर पाहिजे असेल तर ते होऊ द्यायचं का, ते त्यांचा आपला विकास चालू ठेवायचा, आपली चांगली संस्कृती चालू ठेवायची, हे ठरवण्याचा दिवस आजचा, हे लक्षात घ्या. जाताना हा विचार करून जा आणि जिथल्या तिथं व्यवस्थित झालं पाहिजे याची पुरी काळजी घ्या. आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत याची ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि हे केवळ संगमनेर, फक्त संगमनेर नाही तर राज्याकरता चाललंय, देशाकरता चाललंय, हेही लक्षात ठेवा तुम्ही आणि काम करा, एवढं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पोलीस हा पोलिसांचं सुद्धा खोटे गुन्हे दाखल करतायत, ते कोणाच्या घरातले गडी घरगडी असल्यासारखं वागतायत. पोलिसांनी त्यांचं निरपेक्ष पद्धतीने काम केलं पाहिजे, कोणाची एकाची बाजू घेऊन काम करू नये, हे स्पष्टपणे मी सांगतोय.
जाताना जाताना सर्वांनी आपापल्या घरी शांततेत जायचं.
माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
या नथुराम गोडसेचा
सगळ्यांनी वरती हात करा, दोन्ही हात वरती करून निषेध करा, दोन्ही हात वरती करून निषेध करा.
अमर कतारी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतायत. संगमनेर शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, अमर कतारी. कॅमेरावाले, कॅमेरावाले, साहेबांना जो राज्यभरातून पाठिंबा आहे.
या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलात, थोरात साहेबांच्या पाठीशी सर्व संगमनेरकर उभं राहिलात, सर्व हिंदू समाज उभा राहिला. सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक minute.
या ठिकाणी
Your website is the center of your online business. Help protect it from online threats with website security. A protected site will also help you search ranking. Get peace of mind for your online business today with GoDaddy.